नवरात्री उत्सवाचा बॅनर काढून ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी वाढदिवसाचा बॅनर लावल्याने महिला कार्यकर्त्या आक्रमक. ठाकरे गटाच्या जिल्हा संपर्क कार्यालयाबाहेर महिला पदाधिकाऱ्यांनी गोंधळ घातला. कार्यालयाच्या बाहेरच खुर्ची टाकून केला ठिय्या.
तुम्ही चुकी केली ना, तुम्ही चुकलात, तुम्ही चुकलात, तुम्ही चुकलात, चुकला तुम्ही तुमच्या.
काय चुकलो आम्ही? काय चुकलो आम्ही?
Bureau report Kalyan, A B P news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.